नमस्कार. यावर्षी B A M S hundred percent मिळवण्यासाठी आपला स्कोअर किंवा रँक नेमका किती यायला पाहिजे? बघा, हा सगळा मागच्या वर्षीचा सेफ झोनमधला डेटा आहे. यानंतर सुद्धा काही विद्यार्थी लागले, पण आपण काय करूया, थोडा आपला सेफ झोनचा विचार करू. थर्ड राऊंड पर्यंत खरा कट ऑफ असतो. चौथ्या राऊंडला काय होतं की आपला जर व्यवस्थित प्लॅन असेल तर चौथ्या राऊंडला बऱ्याच ठिकाणी सीट्स वॅकंट असतात. जर स्पॉट राऊंड झाला तर पुन्हा कट ऑफ खाली येतो. जसं दोन हजार बावीस मध्ये शहाण्णव मार्कावाल्याला सुद्धा सीट मिळाली, जस्ट नाईन्टी सिक्स वाल्याला बीएमएस ची सेमी गव्हर्नमेंट आणि स्कॉलरशिप सह. आता बघा, जर समजा आपण एक विचार केला मागच्या वर्षीचा, तर हे सगळा कट ऑफ तुम्हाला गव्हर्नमेंट बीएमएसचा सुरुवातीला दिसतोय. यानंतर आपण सेमी गव्हर्नमेंटचा पण विचार करूया. पण आता समजा आपला स्कोअर जो आहे तर हा असा नाही येणार यावर्षी, त्यामुळे रँकमध्ये फरक पडणार आहे. जर तुम्ही लक्षात घेतलं, इकडं हा डेटा जर का तुम्ही बघितला तर इथं सुरुवातीला तुम्हाला इथं रँक दिसतोय, ऑल इंडिया रँक. ठीक आहे, तर हे सगळे ऑल इंडिया रँक तुम्हाला दिसत आहेत या पीडीएफ मध्ये. आता हे पीडीएफ मी टेलिग्राम चॅनलवर आपल्या ग्रुपवर तर शेअर करणारच आहे, तो विषय नाही, पण हे समजणं खूप गरजेचं आहे. बघा, आता रँक म्हणजे नेमकं काय असतं? तुम्ही जर जस्ट क्वालिफाय झालात तर जेवढे नीट एक्झाम देणारे मुलं आहे तर त्याच्यापैकी चांगल्या स्कोअरवाले तुमच्या वरती नेमके किती मुलं आहे, त्याच्यानंतर तुमचा रँक येणार आहे. तुम्ही जर समजा एकशे पंचवीस एकशे तीस मार्क जर का मिळवले तर होऊ शकतं की तुमचा रँक हा दहा लाख, अकरा लाख, बारा लाखापर्यंत पण येईल. थोडक्यात सगळे नीट देणारे जे मुलं आहे तर त्याची एक मेरिट लिस्ट बनते आणि त्यामध्ये आपण आपल्या स्कोरनुसार किती नंबरला आहोत तर तो झाला आपला रँक. कॅटेगरी रँक नाही, आपला स्वतःचा रँक पूर्ण नीट देणाऱ्या विद्यार्थ्यांमधून. आता लक्षात घ्या, जर समजा आपण एक विचार केला तर या विद्यार्थ्याची अलॉटमेंट मागच्या वर्षी गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजला झालेली होती. याला तीनशे साठ स्कोर होता, हा विषय सोडून द्या. यावर्षी एवढा स्कोर येणं अपेक्षितच नाही, याच्यापेक्षा कमी स्कोअरला सुद्धा अलॉटमेंट होऊ शकतात. पण महत्वाची की कॅटेगरी नेमकी कोणती होती, तर बघा ऑल इंडिया रँक महत्वाचा आहे. दो चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एक्केचाळीस म्हणजे या विद्यार्थ्याच्या वर मेरिट लिस्टमध्ये चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चाळीस एवढे विद्यार्थी होते नीट देणारे मेरिट लिस्टमध्ये, आणि याचा नंबर होता दोन लाख आठे अठ्ठावन्न हजार सॉरी चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एक्केचाळीस. आता आपण या विद्यार्थ्याला सीट मिळाली का? हंड्रेड पर्सेंट मिळालेली होती, पण हा कोणत्या कॅटेगरीचा होता तर हे बघणं गरजेचं आहे. तर यासाठी हे जे पीडीएफ आहे तर याला आपण या ठिकाणी सर्च करूया. आता सर्च केल्याच्या नंतर हा जो ऑल इंडिया रँक आहे तर या पीडीएफ मध्ये आपल्याला सर्च करायचा की जो आहे चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एक्केचाळीस. थोडी व्हिडिओची लेंथ वाढू शकते, पण लक्षात घ्या हा डेटा तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. हे बघा, चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एक्केचाळीस या ठिकाणी हा विद्यार्थी आला. विद्यार्थ्याचं नाव आहे डाबेराव पूजा महादेव, विद्यार्थिनी आहे आणि ही एस टी कॅटेगरी मधली आहे की जिला गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेज मागच्या वर्षी सेफ झोन मधून अलॉटमेंट झालं, म्हणजे जास्त स्ट्रगल करायचं काम नाही पडलं. पण हिचा ऑल इंडिया रँक किती होता? चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एक्केचाळीस. थोडक्यात तुम्ही जर एस टी मध्ये असाल आणि तुम्हाला जर का गव्हर्नमेंट बीएमएस पर्यंत पोहोचायचं असेल तर साधारण एक साडेचार लाखापर्यंत, त्याच्यात जास्त वर जायला नको तुमचा ऑल इंडिया रँक, तुम्ही जर एस टी मध्ये असाल तर. बघूया पुढचा रँक दोन लाख तीन हजार एकशे पन्नास, नेमकी कोणती कॅटेगरी येते आणि हा विद्यार्थी नेमका कोणता आहे, काय नावानं या ठिकाणी फॉर्म वगैरे भरलेला आहे, नीटचं काउन्सिलिंग केलेलं आहे. बघा दोन लाख तीन हजार एकशे पन्नास हा विद्यार्थी सर्च करूया या पीडीएफ मध्ये. ज्यावेळेस आपण हे सर्च करतोय तर त्यावेळेस थोडं हे लोड घेणार आहे, कारण हे पीडीएफ खूप मोठं आहे, तर त्यामुळे हे लोड घेणार. थोडं सर्चिंग मध्ये याचं वेट करू आणि वेट केल्याच्या नंतर लगेच हा विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीचा आहे, याला पाचशे एक मार्क होते. बघा ही इथं आला हा विद्यार्थी, लक्षात घ्या हा विद्यार्थी आलाय कांबळे आडनाव आहे बघा याचं, आणि कांबळे आडनाव विद्यार्थिनीच हे सुद्धा, आणि कॅटेगरी आहे एस सी. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर एस सी मध्ये असाल तर तुमचा all India rank government B M S साठी असा येणं अपेक्षित आहे यावर्षी. म्हणजे दोन लाखापर्यंत जर तुम्ही ऑल इंडिया रँक मध्ये आले आणि तुम्ही जर का एस सी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला बीएमएस गव्हर्नमेंट सेफ झोन मध्ये. मग ऑल इंडिया रँक आतापासून नेमका कसा समजेल, कारण अजून रिझल्ट लागायचा राहिला. तर खूप सारे ऑनलाईन रँक प्रेडिक्टर आहे, तर त्यावर एकदा तुमचा स्कोअर टाकून बघा. त्यामध्ये एकदम करेक्ट मिळतो असा नाही, पण थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतो, पण यावरून तुम्हाला एक आयडिया येऊ शकते. आता बघूया पुढचा. आता पुढचा जो विद्यार्थी आहे दोन लाख दोनशे चौऱ्याऐंशी या ऑल इंडिया रँकवाला. मग आता इकडे आपण तो जो ऑल इंडिया रँक आहे त्याचा तर तो टाकू दोन लाख दोनशे चौऱ्याऐंशी. बघा दोन लाख दोनशे चौऱ्याऐंशी इकडे मी याला सर्च करतोय आणि सर्च केल्याच्या नंतर काय रिझल्ट मिळतो, ती पाचशे तीन मार्क होते याला. विषय काय की याची कॅटेगरी नेमकी कोणती होती, या विद्यार्थ्याचं नाव काय होतं, यांना कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरलेला होता. बघा हा तो विद्यार्थी आहे, याला पाचशे तीन मार्क होते मागच्या वर्षी आणि याला गव्हर्नमेंट बीएमएस हे सेफ मध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. बघा हा विद्यार्थी तो हा वाला शेख आडनाव आहे याचं, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि हे व्हीजे मध्ये आलेला हा विद्यार्थी आहे. गव्हर्नमेंट बीएमएस सेफ झोन मधून ऑल इंडिया रँक दोन लाख दोनशे चौऱ्याऐंशी, पण स्कोअर याचा खूप हाय होता, पाचशे तीन होता. यावर्षी एवढा स्कोअर येईल असं नाही, कमी स्कोअरला सुद्धा हा रँक येऊ शकतो. थोडक्यात आपला रँक या पद्धतीने यायला पाहिजे. बघूया आता समोर जर आपण बघितलं की नेमकं हा ऑल इंडिया रँक की जो दोन लाखाच्या आत आहे, याचं नेमकी कॅटेगरी कोणती होती, एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे चौऱ्याण्णव, एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे चौऱ्याण्णव. बघा बघा रिझल्ट मध्ये आपल्याला हे मिळालं. हे बघा हा विद्यार्थी आलाय, हा याला पाचशे सात मार्क आहे. ओके, पाचशे सात वाला हा विद्यार्थी. कॅटेगरी बघा कोणती इथं एन टी बी. अगोदर आपण व्हीजे वाला घेतला तर हा विद्यार्थी या ऑल इंडिया रँक वाला होता, पाचशे सात मार्क होते याला. ही पण एक विद्यार्थिनीच आहे की ज्याचा ऑल इंडिया रँक इतका आपल्याला दिसतोय. ओके, ही अलॉटमेंट आहे, कट ऑफ आहे थोडक्यात हा मागच्या वर्षीचा. या दरम्यान आपण यावर्षी ऑल इंडिया रँक मध्ये जर आलो या कॅटेगरीमधून तर नक्कीच आपल्याला सेफ झोन मध्ये आपण जाऊ शकतो. आता जर समजा आपण हे विचार केलं की हा ऑल इंडिया रँक अजून थोडा जास्त दिसतो या दोन पेक्षा, तीन लाख सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी, सर्च करूया आणि बघूया काय रिझल्ट मिळतो. तर तीन लाख सॉरी हा, तीन लाख सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी. ओके, आता याला सर्च केल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला रिझल्टमध्ये एक नवीन विद्यार्थ्याचं नाव, त्याची कॅटेगरी, म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये या दरम्यान आपण रँक आणायला पाहिजे. स्कोअर यावर्षी स्कोअरपेक्षा आपला रँक महत्वाचा आहे. बघा, हे चारशे नऊ मार्क होते मागच्या वर्षी याला, तर चारशे नऊ ला बघा हे चारशे नऊ मार्क आणि हा विद्यार्थी येतो. विद्यार्थ्याचं नाव आणि कॅटेगरी तुमच्यासमोर. बघा, शेळके आडनावाची विद्यार्थिनी आहे, एन टी सी कॅटेगरी आहे, कारण फिमेलचा कट ऑफ थोडा खाली येत असतो, तर त्यामुळे असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिमेल कॅन्डिडेट दिसतोय. या ठिकाणी मेलचा सुद्धा कट ऑफ येईल, पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिमेलचा दिसून राहिला. पण एन टी सी मध्ये असाल तर साधारण एक साडेतीन लाखापर्यंत जर तुमचा रँक आला तर तुम्ही गव्हर्नमेंट BAMS साठी सेफ झोनमध्ये आहात, काळजी करू नका. आता पुढचा रँक बघा, दोन सहासष्ट तीनशे सव्वीस आणि त्याचा स्कोअर तर तुमच्यासमोर मांडलेला असेल, दोन सहासष्ट तीनशे सव्वीस. याला सर्च करूया. दोन सहासष्ट तीनशे सव्वीस ला अडीच लाखाच्या वर ऑल इंडिया रँक गेलेला आहे. रिझल्टमध्ये ताबडतोब आलं बघा, चारशे साठ मार्क आहे या विद्यार्थ्याला आणि हे बघा, हे बरोबर एकमेकांसोबत या ठिकाणी मॅच होतंय, लक्षात घ्या. हा मेल कॅन्डिडेट आहे गव्हर्नमेंटला लागलेला आणि हा एन टी डी वाला आहे, ठीक आहे. पण हा पीडब्ल्यू डी रिझर्वेशन मध्ये सुद्धा आहे, चारशे साठ मार्कावाला पीडब्ल्यू डी मध्ये होता म्हणून या ठिकाणी याला अलॉटमेंट मिळालं एन टी डी मधून, ठीक आहे. आता जर समजा आपण पुढचा जर रँक या ठिकाणी सर्च केला, पाचशे चौवेचाळीस मार्क याला आणि एक पंचेचाळीस सहाशे बावन्न असा रँक आहे. व्हिडिओची लेंथ थोडी वाढू शकते, पण तुमचं ऐकण्याची थोडी मानसिकता पाहिजे, कारण खूप महत्वाच्या गोष्टी या. रँक किती आहे? एक एक पंचेचाळीस सहाशे बावन्न, एक पंचेचाळीस सहाशे बावन्न याला सर्च करूया. सर्च केल्याच्या नंतर काय मिळते बघा, आपल्याला एक रिझल्ट येईल की ज्या ठिकाणी हा विद्यार्थी, याची कॅटेगरी, आता स्कोअर तर आपण तो कॅल्क्युलेट केलेलाच आहे. बघा, हा तो विद्यार्थी आहे, आर्यन नावाचा विद्यार्थी आहे, मेल कॅन्डिडेट आहे, हा ओबीसी मधला आहे. थोडक्यात तुम्ही ओबीसी मध्ये असाल तुम्हाला या पद्धतीनं रँक आणावं लागणार आहे ओबीसी मध्ये. आता यामध्ये तुमचा स्कोअर किती येतो तर हे तर नंतर स्कोअर कार्डवर तुम्हाला बघून समजूनच जाईल. आता बघा, एक चौतीस तीनशे पन्नास सर्च करू आपण, म्हणजे हा कोणत्या कॅटेगरीचा आहे ते पण समजून जातं आपल्याला. एक चौतीस तीनशे पन्नास, चौतीस तीनशे पन्नास आणि सर्च करू. हा विद्यार्थी आपण सध्या सर्च करतोय. आता याला पाचशे बावन्न मार्क होते मागच्या वर्षी, आता या वर्षी तर गव्हर्नमेंट एमबीबीएस या स्कोअरला तो विषयच नाही. आता या मागच्या वर्षी तर याला गव्हर्नमेंट बीएमएस वर समाधान मानावं लागलं. बघा, हा विद्यार्थी आहे एक चौतीस तीनशे पन्नास, नेहा नाव आहे या विद्यार्थिनीचं, खान आडनाव आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि ही ईडब्ल्यू एस मध्ये, थोडक्यात ईडब्ल्यू एस चा कट ऑफ झाला हा.
क्या याच्या रँकनुसार ईडब्ल्यू एसचा. आता शेवटचा आहे पाचशे एक्केचाळीस वाला गव्हर्नमेंटचा. आता जर समजा आपण या ठिकाणी त्याचा सर्च जर केलं रँक तर तो किती येते बघा. सुरुवातीला किती आहे? एक एकोणपन्नास शून्य बारा, एक एकोणपन्नास शून्य बारा आणि याला सर्च करू एक एकोणपन्नास शून्य बारा. कॅटेगरी कोणती येते ते लक्षात येऊन जाईल. बघा हा विद्यार्थी आहे, याच्या समोर काय मांडलेलं आहे लक्षात येतं. थोडक्यात हा जो कट ऑफ आहे तर हा कशाचा आहे? ओपनचा आहे. विद्यार्थ्याचं नाव बघा काय आहे, अग्रवाल आडनावाची ही विद्यार्थिनी आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे. ओके, तर हे सगळं आपण आतापर्यंत काय पाहिलं? Government B M S. थोडक्यात तुम्ही जर का या दरम्यान जर येत असाल, कॅटेगरी तुमच्या लक्षात आली, मी तुम्हाला डायरेक्ट प्रूफ दाखवलं की नेमकं आपण कशा पद्धतीने या ठिकाणी रँकमध्ये आलो तर अलॉटमेंट होऊ शकतं. आता विषय काय येतो की सर प्रायव्हेटचं नेमकं काय? तर बघा प्रायव्हेट जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर प्रायव्हेटसाठी जो मागच्या वर्षीचा जो रँक होता तर तो याच पद्धतीने चेक करत घ्यावा लागेल. आता हे प्रायव्हेटचे रँक आहे सेमी गव्हर्नमेंटचे. आता व्हिडिओची लेंथ थोडी वाढू शकते, तर त्यामुळं प्रायव्हेटचा विषय कसा येतो की प्रायव्हेटमध्ये कट ऑफमध्ये खूप चेंजेस होतात. आता कोणत्या विद्यार्थ्याला अलॉटमेंट झालेलं आहे तर तुम्ही काय करा, हा ही जी इमेज आहे तर ही इमेज आणि सोबत हे पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर शेअर करतोय. सोबतच आपला जो ग्रुप आहे तर त्यावर सुद्धा मी हे सगळं शेअर करतोय. तर तुम्ही यावरून इथं जर हा नंबर सर्च केला तर त्या रिझल्टमध्ये हा कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी आहे तर हे तुम्हाला समजून जाईल. म्हणजे थोडक्यात तुम्ही स्वतःहून तुमची रँक किती यायला पाहिजे तर हे कॅल्क्युलेट करू शकता. इन्फॉर्मेशन समजली असेल नक्की एकदा लाईक करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.